Narayangaon परिसरातील मंदिरातील दानपेट्या फोडून त्यातील पैसे चोरी करणाऱ्या व परिसरातून दुचाकी चोरी करणाऱ्या संदीप उर्फ भावड्या वाल्मिक पथवे, वय 30 वर्ष, राहणार मांजरवाडी, तालुका जुन्नर याला नारायणगाव पोलीस आणि लोकल क्राईम ब्रँच यांनी संयुक्त कारवाई करून बेड्या ठोकल्या असल्याची अधिकृत माहिती नारायणगाव पोलीस यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. गेल्या काही दिवसांपासून नारायणगाव तसेच आजूबाजूच्या परिसरात मंदिरातील दानपेट्या अज्ञात चोरट्यांकडून फोडण्याचे प्रकार घडल्याची माहिती पोलिसांना समजली. त्याप्रमाणे या शिवारात दुचाकी चोरण्याच्या घटना वाढल्या होत्या. शिरोलीतर्फे आळेगावातील मळगंगा मातेचे मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील अंदाजे 1000 रुपये रक्कम चोरी नेलेबाबत दत्तात्रय बबन डावकर, वय 59 वर्ष, व्यवसाय शेती, यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. चोरीच्या घटनांबाबत वरिष्ठांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांचे मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, जगदीश पाटील, पोलीस हवालदार संतोष कोकणे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, गोरक्ष हासे, सुभाष थोरात, सोमनाथ डोके, बनकर जाधव यांचे पथक तयार करून गोपनीय माहितीच्या आधारे व CCTV फुटेजच्या आधारे संशयित इसम नामे संदीप उर्फ भावड्या वाल्मिक पथवे व 30 वर्ष, राहणार वळणवाडी, मांजरवाडी, तालुका जुन्नर याच्या मुसक्या आवळल्या. त्याची कसून चौकशी केल्यानंतर दानपेटीतून चोरलेले 1000 रुपये रोख व 86,000 रुपयांची दुचाकी पोलिसांनी हस्तगत केली आहे. त्याचप्रमाणे आळेफाटा, तालुका जुन्नर आणि रांजणगाव येथील पोलीस स्टेशन हद्दीतील चार गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश आले. सदरची कामगिरी पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली लोकल क्राईम ब्रँचचे पोलीस हवालदार दीपक साबळे, स्थानिक गुन्हे पोलीस स्टेशनचे पोलीस सहकारी यांनी केले आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.